के पश्चिम विभाग हद्दीत प्रदूषण नियंत्रण नियमावली कागदावरच. के पश्चिम विभागमधील अधिकारी बघ्यांच्या की वसुलीच्या भूमिकेत. इमारत पाडकाम व बांधकामावेळी नियमाला दाखवली जाते केराची टोपली. के पश्चिम विभाग सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले यांनी दिले कारवाईचं आश्वासन. मुंबई महानगरपालिका हद्दीत प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत असून त्याला मोठ्या प्रमाणात होत असलेली इमारत बांधकामं व त्यातून निघणारी धूळ व माती असून मुंबई महानगरपालिका यांनी त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रदूषण नियंत्रण टास्क फोर्स बनवला असून मुंबई महानगरपालिका के पश्चिममधील टास्क फोर्स अधिकारी नियमाचं पालन करून घेण्यापेक्षा विकासक यांना नियमात सूट देत असून कोणतीही कारवाई करत नसल्याचं निदर्शनास येत आहे. के पश्चिम विभागमधील दाऊद बाग रोड येथील पी के ज्वेलर्स शेजारी असलेली चार माळ्याची इमारत सर्व नियम धाब्यावर बसून पंधरा नोव्हेंबर व सोळा नोव्हेंबर रोजी पाडण्यात आली. सदरबाबत के पश्चिम संबंधित अधिकारी यांना तक्रार करूनही कोणतीही कारवाई करण्यात आली असून याबाबत Maharashtra News नाईनचे मुख्य संपादक नागेश कळसगौंडे यांनी के पश्चिम विभाग सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले यांना तक्रार केली. लवकरच मोठी कारवाई होणं अपेक्षित असून चक्रपाणी अल्ले यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. आता पाहणं गरजेचं आहे की कारवाईचं दिलेलं आश्वासन पाळलं जात आहे की आश्वासन सुद्धा हवेतच राहत आहे.